नाव लौकिक केलेले आहे असे मनोज लंगडे सर अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
हो नाही, इथली लंगडीची इथली कम सर्व काय होतं?
हां, या तसेच श्री व्यंकटराव राऊत नगरसेवक, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री पंडितांना लंगडे सर यांचेही स्वागत. तसेच श्री बाबूरावजी लंगडे गटनेता नगरपंचायत अर्धा, श्री कोंडीबाराव कल्याणकर श्री या ठिकाणी स्वागत गणेश माटे सर करतील. अर्धापूर शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक
संख्या जास्त आहे तिथं.
संख्या जरी असली अमोल बारसे
तिला मग तिथं काय करायचं, ओबीसीचा तर नाहीच द्यायचा, त्याला काढून टाकायचं, नंतर ओपन.
भारतीय जनता पार्टीचे
ते तिथपर्यंत पोहोचतच नाहीत, ते घेतच नाहीत, सिलेक्शन हे होत नाही, घेत नाहीत.
विकास कल्याणकर करतील. या मोगरकर प्रवीण भुसे करतील. खाता आणि दोन हजार डिपॉझिट. कोणी करा त्याला. सर्व उपस्थित या आणि सर्व त्यांचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम जे की कुणीही
कुणी राहिलं लप्पा आहे.
ते तसंच राहते बरोबर फोटो.
सर्व ज्येष्ठ बांधव
अरे या बाबा
अतिशय उत्तम कार्य यांच्या हातून घडणार आहेत असे विशाल गुप्ते सर हे आपले मुळे लक्ष्मीनाथ मुळे सर यांचं स्वागत करत आहेत.
अहो इथं समजे हे अध्यक्षाला चेक लिहा मग तुम्ही. नाही ते ना बसा म्हणा, लई आग्रह आहे ते.
तसेच ज्येष्ठ पत्रकार उद्धव सर, ज्येष्ठ पत्रकार श्री
कार्टून आलतं.
श्री सखा अध्यक्ष गुणवंत मित्र दैनिक
राहू द्या, बाकीच्याचे घ्या पोस्ट. नाही नाही घ्या, सगळ्याचे घ्या, सगळ्या पत्रकाराचे करा, तालुका अध्यक्ष शेवटी करा. सगळ्या
शेख यांचं सुद्धा स्वागत. साईनाथ लंगडे पत्रकार दैनिक गंगाधर सोनटक्के आवर्जून उपस्थित असलेले ॲडव्होकेट.
खूप तुमच्या सगळ्यांच्या सहवासाने आणि शुभेच्छाने धनमुद्रा चांगल्या पद्धतीने वाटचाल करत आहे. जवळपास सहा कोटीच्या वर ठेवी आमच्या झालेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांचं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमचा एन पी हा झिरो आहे. आमचं एकही एन पी एमध्ये खातं नाही, त्यामुळे आमची चांगल्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे आणि भविष्यातही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आमचं वाटचाल चांगली राहील अशी मी अपेक्षा करतो आणि कालनिर्णयाचं विमोचन करण्याची.
दोन हजार पंचवीस दिनदर्शिका लोका लोकार्पण सोहळा व सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार सोहळा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व मान्यवर पत्रकारांचा या ठिकाणी बँकेच्या वतीने सत्कार झालेला आहे. आणि आपला दुसरा कार्यक्रम म्हणजे नूतन वर्ष दोन हजार पंचवीस दिनदर्शिका लोका लोकार्पण सोहळा आपल्या सर्व पत्रकार बांधव आणि मान्यवर आणि अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी साजरा होईल. तरी आपण सर्व मान्यवर आणि सर्व ज्येष्ठ पत्रकार बांधवांना विनंती करतो, आपण दैनिक दोन हजार पंचवीस दिनदर्शिका लोकार्पण सोहळा या ठिकाणी उद्घाटन करावं.
अलीकडे महाराज, अलीकडे, अलीकडे गुरु, गुरु अलीकडे, हो गुरु अलीकडे.
धनमुद्रा.
आणा इकडून आणा. त्यांच्या हातात ते द्या. बाबूराव हातात धरा की.
पत्रकारांचा या ठिकाणी सत्कार केला, त्याबद्दल बँकेच्या प्रशासनाचं मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दिनदर्शिका सुद्धा या ठिकाणी प्रकाशन झालं असं मी घोषित करतो. नियोजित करता यावे या ठिकाणी दिनदर्शिका ही महत्त्वाची असते आणि ती दिनदर्शिका आपल्याला एक मार्गदर्शन करते. त्यासोबतच या बँकेच्या विविध अशा योजनांची माहिती या दिनदर्शिकेमार्फत देण्यात येत आहे आणि एक चांगला मार्ग आहे. एक स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही काम होते. एकतर प्रत्येकाच्या घरी आपली दिनदर्शिका जात आहे, त्यासोबत आपल्या बँकेचा या ठिकाणी माहिती पण योजना पण जात आहे. आपल्या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणलं तर गेल्या एक जानेवारी अतिशय दुर्दैवी छत्तीसगडमध्ये घटना घडली की त्या ठिकाणी छत्तीसगड जंक्शन म्हणून एक आमचा पत्रकार यूट्यूबर राहते, त्याचे दीड लाख फॉलोअर्स होते. तो आपला नित्यनियमानं चांगल्या प्रकारे पत्रकारिता करत होता, पण तिथल्या भ्रष्टाचार उघडकीस केल्यामुळं आणि त्याच्या चौकशी लागल्यामुळं संबंधिताची त्या आमच्या मुकेश चंद्रावर या पत्रकाराची अतिशय निघृणपणे हत्या करण्यात आली. अतिशय दुर्दैवी घटना आहे. समाजामध्ये आपल्याला स्तुतीपाठक हवे असतात, आपला उदो उदो करणारे लोक हवे असतात आणि आपल्या चुका पांघरण घालल किंवा आपली जाती जाती जितकी स्तुती करल असेच लोक आपल्याला हवे असतात. त्यामुळंच त्या मुकेश चंद्रावरचे असे दुर्दैवीपणे त्याला फार्म हाऊस बोलून त्याच्या डोक्यात रॉड घालून आणि त्याला अर्धमेला करून नंतर कुऱ्हाडी तोडून त्याला मारण्यात आलं. आणि त्याच फार्म हाऊसच्या सेफ्टी टँकमध्ये दाट टाकण्यात आलं. अतिशय ही दुर्दैवी घटना आहे आणि या दुर्दैवी घटनेचा आम्ही सर्व पत्रकाराच्या वतीनं आम्ही निषेध करतो. अशा प्रकारची घटना आहे आणि लोकांनी सुद्धा एखादी आपल्या विरोधामध्ये घटना बातमी आली किंवा आपल्या समर्थनामध्ये बातमी आली अशी आपल्याला अशा पोटामध्ये चॉकलेट असे फुटल्यासारखं होते, आनंद होतो की काय चांगली बातमी आली, काय चांगली बातमी आली. तेवढंच आपण त्या बातमी स्वागत करतो. तेवढंच एखादी विरा-, विरोधामध्ये जरी बातमी आली त्याही बातमीचं आपण त्या ठिकाणी स्वागत करायला हवं किंवा काय चुकलं किंवा त्याचं आपण त्या, त्या परीक्षण करायला हवं. पण आता हे जग बदललेलं आहे आणि आता पत्रकारितामध्ये भजन पूजन आरती करणारेच लोक पाहिजेत, की त्याच्याशिवाय पत्रकार चांगला वाटत नाही कोणाला. ही दुर्दैवाची बाब आहे. आपण कोणाच्या अंकित झाल्यामुळं असं वाटते की त्या ठिकाणी आपण ते म्हणत ती पूर्व दिशा अशातला भाग नाही. समाजामध्ये बरं काही बरं आणि वाईट घडत असते. त्या दोन्ही घटनाचं प्रतिबिंब पत्रकारितेमध्ये आपण प्रकाशित करत असो. सकारात्मक बातम्या यायलाच पाहिजे, त्यासोबत जनतेच्या सुद्धा अडीअडचणी बातम्या आल्या तर त्या ठिकाणी समाजाला सुद्धा न्याय मिळतो. या प्रकारच्या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली.
बँकेचा संपूर्ण स्टॉफ, आमचे मॅनेजर मनोज भाऊ यांनी दोन वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या बँकेला दिशा दशा देण्याचं काम केलं. यांच्या माध्यमातून आज त्यांनी एक उत्कृष्ट असा सर्व पत्रकारांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. या सत्र सत्कार प्रसंगी उपस्थित सर्व माझे पत्रकार बंधू, माझे सर्व नगरसेवक, सर्व आपण उपस्थित बँकेचे सर्व कर्मचारी, खूप छान वाटते की आपण या माध्यमातून एक जे समाजाचं काम करतात अशा माणसांचा या ठिकाणी आपण सन्मान केला. त्या माध्यमातून आताच आमचे लक्ष्मीकांतजी मुळे पत्रकार यांनी जी सांगितलं की जी पत्रकारिता आहे ती पत्रकारिता निर्भीड असायला पाहिजे, जेणेकरून आपल्या माध्यमातून एक समाजाचा एक आपण आधारस्तंभ आहोत आणि त्या माध्यमातून एक समाजाला दिशा देण्याचं काम या माध्यमातून होत असतं. त्यामुळं आपण निर्भीड असायला पाहिजे, निश्चितच असायला पाहिजे. आताच त्यांनी सांगितलं की काही बातम्या आपण देत असताना चुकीच्या बातम्या दिल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी नाराज नाही व्हायचं असतं. पण पत्रकार पत्रकारांनी सुद्धा ज्या बातम्या आपण देत आहोत त्या बातम्या आपण कशा पद्धतीने देतो आहोत, आपल्याला सर्व समावेशक बातमी आपण बी देऊ नये, एवढंच मला या प्रसंगी सगळ्या पत्रकारांना सांगायचं आहे. जेणेकरून आपल्या माध्यमातून आपण ज्या बातम्या देत आहोत त्या बातम्या आपण देत असताना एक सामूहिक समूहाचा, एका समाजाचा किंवा एका विशिष्ट वर्गाचाच त्या माध्यमातून एक फायदा व्हावा या उद्देशानं सुद्धा आपण बघू नये. आपण जर आता बघितलं तर बीडला जे प्रकरण चालू आहे त्या प्रकरणामध्ये जरी आपण बघितलं तरी पत्रकारिता पत्रकारितेच्या माध्यमातून सुद्धा एक बघावं आणि त्याच्यानंतरच बातमी द्यावं. कारण आपल्या पत्रकारितेमध्ये एवढी ताकद आहे की राज्याला राज्य उलथून टाकण्याची आपल्या लेखणीमध्ये ताकद आहे. त्यामुळे एखाद्याचं आयुष्य बर्बाद करायचं की एखाद्याचं आयुष्य त्याला आबाद करायचं हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळं कुणाचं आयुष्य बर्बाद होऊ नये किंवा कोणाच्या पदावर जे असताना त्या आपल्या बातमीमुळे त्यांना काय त्रास होतो याची जाणीव आपण ठेवून आपलं पत्रकारितेचं काम करायला पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच सांगेल आणि सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देईल. आपल्या या ठिकाणी मनोज भाऊच्या हस्ते, आपल्या सर्व टीमच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान केला. आपल्या सन्मानांना पात्र आपण काम करतच आहात, करणारच आहात. त्याच माध्यमातून आपल्या शहराची, शहरामध्ये आज आपलं वाढतं शहर आहे अर्धापूर आणि या शहराची प्रगती ही सगळ्या माध्यमातून व्हायला पाहिजे. त्याच पद्धतीनं धनमुद्रा बँक, कारण बऱ्याचशा बँक अर्धापूर शहरामध्ये आल्या, आर्थिक उलाढाल खूप मोठ्या प्रमाणात आहे. ही तुमची प्रगती अशीच होत जावो आणि आपल्या प्रोटोकॉलनुसार एक विनंती करेल की आपलं एक कुटुंब आहे, त्यांनी आपल्या कुटुंबाप्रमाणे आपल्याला सगळ्यांना आशेनं बोलवतात. प्रोटोकॉल प्रमाणे एखाद्याचा सत्कार मागे पुढे जरी झाला तरी आपण नाराज होऊ नये, कारण की ही बँक आहे, प्रोटोकॉल पाळणारे नाही आहेत. त्यांच्या बँकेमध्ये व्यवहार कसा चालतो त्या पद्धतीनं ते बघणारे माणसं आहेत. प्रोटोकॉल हा दुसऱ्या विभागात पाळला जातो असं मला वाटतं. त्यामुळं कोणी अध्यक्ष असेल पत्रकारितेचा, पण माझं म्हणणं आहे की सर्व पत्रकार बंधू आपला एक परिवार आहे, त्याच्यामुळं कोणी अध्यक्ष असणं किंवा कोणी उपाध्यक्ष असणं किंवा कोणता खजिनदार असणं याच्यापेक्षा आपण एक आहोत हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आपण कुठेही नाराज न होता किंवा एखाद्याने माझा सत्कार उशिरा केला, एखाद्याचा अगोदर झाला तर याच्या पद्धतीनं नाराज होऊ नये. त्यांनी आपल्याला ज्या तन्मयतेनं या ठिकाणी आपल्याला सत्कारासाठी या ठिकाणी बोलवलं, त्या तन्मयतेनं आपल्या प्रेमळ स्वभावानं त्यांनी आपला सत्कार केला, याचं भान आपण ठेवावं. कारण आपण पत्राध्यक्ष पदाची गरिमा सुद्धा आपण एका आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाजाला पुढे नेण्याचं काम करावं, समाजाला मागं आणण्याचं काम आपण करू नये, एवढंच या प्रसंगी सांगतो. माझं काही चुकलं असेल तर आपण मला क्षमा निश्चितच करणार आहात, कारण मी आताच बोलताना म्हणलो की आपला सर्व परिवार आहे, त्यामुळे परिवारातल्या लोकांनी परिवाराला बोललं याचा अर्थ त्यांनी काय उद्देशून बोललं असं होत नाही. त्यामुळे निश्चितच सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपण असेच कार्यक्रम घेऊ आणि आपल्या बँकेची अशीच प्रगती होत जाऊ. पुन्हा तुम्ही नांदेडच्या ब्रँचला गेल्यात मनोज भाऊ, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही खूप चांगलं काम केलं, खूप चांगलं काम केलं. नवीन जे मॅनेजर आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि सर्वांच्या वतीनं आपण या ठिकाणी सगळ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा आपला अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपल्या सर्वांचं उपस्थित झाल्याबद्दल या ठिकाणी आभार प्रदर्शन करण्यासाठी म्हणजे विशाल तुपे, शाखा व्यवस्थापन.
नाही.
एखाद्यामध्ये चुकून राहिला.
मॅनेजर यांना यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचा आणि सर्व ज्येष्ठ पत्रकार
आहेत ना.
माझं म्हणणं काय, सगळ्यामध्येच आहे की काय?
बांधवांचा आपण आभार मानावे.
नाही नाही, आहेत ना.
च्या वतीनं आज उपस्थित सर्व पत्रकार बंधू व त्याचबरोबर आपल्या तालुक्यातली सर्व मान्यवर, आज आम वेळातला वेळ काढून आमच्या शब्दाला मान देऊन आपण इथं आमच्या कालनिर्णयाचं विमोचन व तसेच लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले आपले सर्व पत्रकार बांधव यांचा पत्रकार दिन साजरा करण्यासाठी तुम्ही जमलात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा सर्व आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय श्री छत्रपती अण्णा कानोडे व दत्ता पाटील पांगरीकर व प्रवीण अण्णा देशमुख, व्यंकटराव राऊत, पंडितांना लंगडे, बाबुराव अण्णा लंगडे व कोंडीबाराव आंबेगावकर व तसेच आपल्या येथील सर्व पत्रकार श्री ओमकर ओमप्रकाश पत्रे सर, सखारामजी क्षीरसागर, उद्धवराव सरोदे, गुणवंतराव लिलकर, आनंदराव शिरकारे शिंगारे, शेख जुबेर, संदीप राऊत, गंगाधर सोनटक्के, शेख वसीम, गौरव सरोदे इत्यादी काही पत्रकार बांधव आपले रमेशरावजी क्षीरसागर, अमोलजी बारसे, अशोकराव डांगे काका, सचिन बुटले, मारुतराव मोगरकर, ज्ञानेश्वर माटे, कृष्णा लंगडे, आकाश बारसे व उपस्थित सर्व मान्यवर, आपण सर्वजण आमच्या शाखेत वेळातला वेळ काढून उपस्थित झालात व छोटाखानी कार्यक्रम पूर्ण केला, या याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो व असंच तुमचं सहकार्य आमच्या.
तसेच नवनिर्वाचित शाखा.